निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरण गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेवीन काळ ही नाणे त्याला, परलोकी ना भीती तयाला, परलोकही ना भीती तयाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हे देवा, तुझ्या या सगळ्या भक्तांच्यावर कनी तुझा असाच आशीर्वाद राहू दे बघ. त्यांच्या सगळ्या इड्या पिढ्या टळू द्या, सगळ्यांनी कनी सुखा समाधानातच जीवन येऊन दे. रामकृष्ण हरी, जय जय स्वामी समर्थ.